रामकृष्ण हरी. एकदम छान आणि टेस्टी चार प्रकारच्या लाल मिरच्या घेऊन मी हे हा काळा मसाला तयार केलेला आहे. चवी दीड किलो मिरचीसाठी मी हे सर्व साहित्य काय केलेलं आहे सांगितलेलं आहे. दीड किलो मिरची घेतल्यानंतर सर्व साहित्य मिळून हा साडेतीन किलो काय झाला आपल्याला आपला काळा मसाला तयार झालेला आहे. बघा, एकदम छान आपला हा मसाला तयार झालेला आहे. मसाला अवश्य करून पहा आणि माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या मसाल्याचा शेवटपर्यंत लाल कलर करण्यासाठी ह्यामध्ये काय करायचं, तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळं हा मसाला नेहमी काय करायचा, ओला ठेवायचा, म्हणजे हा मसाला एकदम शेवटपर्यंत लाल राहतो. चार प्रकारच्या लाल मिरच्यापासून टेस्टी असं काळा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. मी पाव किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा किलो मी एकदम कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे. बघा, उन्हाला घातल्यामुळे ही मिरची पण एकदम चांगल्या प्रकारे वाळलेली आहे. पाव किलो मी तेज मिरची घेतलेली आहे, एकदम तिखट अशी ही मिरची आहे तेज. आणि अर्धा किलो मी मिडियम तिखट घेतलेली आहे, म्हणजे ही एकदम जास्त तिखट नाही आणि कमी पण तिखट नाही, किंवा शंकेश्वर मिरची घेतली तरी चालते. अशा ह्या चार प्रकारच्या मी उन्हात चांगल्या प्रकारे मिरच्या वाळवलेल्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या काय करूया, थोडंसं तेल टाकून बारीक गॅसवर किंवा शेगडीवर काय करूया, भाजून घेऊया. शेगडीवर मी पातेल्यात मिरच्या भाजणार आहे. थोडंसं तेल घालते, उगं थोडंसं तेल घालायचं आणि एकदम बारीक गॅसवर चांगल्या प्रकारे हलवत हलवत ही मिरची काय करायची, भाजून घ्यायची. दीड किलो लाल मिरची, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरचीसाठी आपण आता मसाला अचूक आणि परफेक्ट प्रमाणात कसा घ्यायचा ते मी सांगते. तो किराणा दुकानामधून येतानाच तेवढे तेवढे ग्रॅम लिहिले की बरोबर काय होतो, अचूक प्रमाणात मसाला येतो. आता त्यासाठी मी काय केलं, दीड किलो मिरचीसाठी चारशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे खिसून. त्यानंतर चारशे ग्रॅम धने घेतलेले आहेत निवडून स्वच्छ आणि उन्हाला वाळवून घेतलेले आहेत. त्यानंतर दगडी फूल वीस ग्रॅम घेतलेला आहे, मोजूनच आणलेला आहे. खसखस वीस ग्रॅम, शहाजिरी वीस ग्रॅम, मसाला वेलची वीस ग्रॅम, तीळ घेतलेले आहेत आपले खायचे तीळ, ते घेतलेले आहेत मी पन्नास ग्रॅम. त्यानंतर खायची बडीशेप घेतली वीस ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, मिरे वीस ग्रॅम, मोहरी वीस ग्रॅम, आपली खायची जिरी वीस ग्रॅम, त्यानंतर जायपत्री वीस ग्रॅम, सुंठ मी दहा ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर दालचिनी वीस ग्रॅम, चक्रीफूल वीस ग्रॅम, हळकुंड मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. हळकुंड जरा थोडंसं जास्त घेतलेलं आहे कारण काळ्या मसाला कलर एकदम छान येतो. नंतर आपली हिरवी विलायची एक घेतली मी, पंधरा ते वीस विलायची घेतलेली आहेत. नंतर मेथ्या पण काय घेतलेल्या आहेत मी पंधरा ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्यामुळं काळ्या मसाल्याला एकदम छान अशी टेस्ट येते. त्यानंतर तमालपत्र पानं मी वीस ग्रॅम घेतलेली आहेत. नंतर हिंगचे दोन मोठे खडे घेतलेले आहेत किंवा दहा ग्रॅम मोजून घेतले तरी पण चालतात, मी मोजूनच दहा ग्रॅम आणलेले आहेत. त्यानंतर जायफळ दोन घेतले, एक छोटा आणि एक मोठं घेतलेलं आहे मी जायफळ, कारण आपली मिरचीच काय आहे दीड किलो मिरची आहे. हे सर्व मसाले मी काय घेतलेले आहेत मोजून घेतलेले आहेत. मोहरी वीस ग्रॅम, सर्व प्रमाण वीस पंधरा ग्रॅम असं काय घेतलेले आहेत मोजून घेतलेले आहेत. नंतर कांदा अडीचशे ग्रॅम कांदा मी घेतलेला आहे, उन्हाला वाळवून चांगल्या प्रकारे घेतलेला आहे, तो वला चिरून वाळवून घेतला आहे हा अडीचशे ग्रॅम कांदा. त्यानंतर गोडे तेल एक किलो घेतलेला आहे. हे सर्व मसाले काय करायचे आहेत आपल्याला एकदम बारीक गॅसवर असे चांगल्या प्रकारे काय करायचे भाजून घ्यायचे आहेत. फक्त ह्यामधील खोबरे तेवढे काय करायचे भरपूर तेलामध्ये खोबरे आणि हळकुंड तळून. आता आपण काय करूया, धने भाजून घेऊया. एकदम मंद गॅसवर छान असे आपले धने काय झाले भाजलेले आहेत. धने एकदम चांगल्या प्रकारे आपले भाजून तयार झालेले आहेत. आता आपण गरम कढईत अशाच प्रकारे कांदा भाजून घेऊया. कांदा आपला बारीक गॅसवर एकदम छान भाजलेला आहे, हा आता काढून घेऊया. गरम तेलामध्ये आता एकदम चांगल्या प्रकारे आपण हे हळकुंड फोडून घेतलेले आहे मी आणि ते काय करूया तळून घेऊया. एकदम बारीक गॅसवर काय करायची हळकुंड तळून घ्यायची आणि हळकुंड फोडूनच तळून घ्यायची, म्हणजे आतमध्ये चांगल्या प्रकारे तळली जातात. हळकुंडे एकदम छान आपले तेलामध्ये तळलेले आहेत. आता ही काय करूया आपण काढून घेऊया. एकदम बारीक गॅसवर काय करायची हळकुंड तळून घ्यायची, म्हणजे कलर पण छान येतो बघा. हळकुंड आपली सर्व तळून घेतलेली आहेत. आता ह्या तेलामध्ये आपण काय करूया खोबरं पण तळून घेऊया. खोबरं सुद्धा एकदम बारीक ह्याच्यावर काय करायचं तळून घ्यायचं.
खोबरे सतत हलवत राहायचं म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे तळले जाते. खोबरे एकदम छान आपलं लालसर रंगाचं तळलेलं आहे. आता आपण काय करूया, हे खोबरं तेलामधून ह्या चाळणीत काढून घेऊया, म्हणजे पूर्ण तेल काय होते नितळले जाते. पूर्ण आपण पा तेल काय करूया ह्या खोबऱ्यामधून वितळून घेऊया, म्हणजे चाळणीत एकदम चांगलं कोरडं खोबरं राहते. ह्या ज्या चार प्रकारच्या मिरच्या होत्या ती मी वेगवेगळ्या करून भाजलेल्या आहेत. ह्या दोन प्रकारच्या ही बेडगी मिरची भाजलेली आहे. आता आपण काय करूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर ही तेज मिरची, सर्व मिरच्या काय करूया मिक्स करून घेऊया. ही सर्व मिरची आपली भाजून तयार आहे. आता धने पण आपण काय केलेले आहेत, भाजलेले आहेत. धने घालून घेऊया. त्यानंतर कांदा पण एकदम चांगला भाजलेला आहे आपण. हळकुंड पण आपण काय घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. ती पण काय करूया ह्याच्यात टाकून घेऊया. आता आपण हे सर्व मसाले काय करू, कढईमध्ये कोरडेच भाजून घेऊया. मग अशी मसाला मसाल्यामध्ये आपला हा त्रिफळ मसाला आणि नागकेशर मसाला राहिला होता, तो नंतर काय झाला मला मिळाला, त्यामुळे मी हे त्यात ॲड केलेलं आहे. आता आपण कढईमध्ये हे काय करायचं, बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. मी हे जे बारीक मसाले आहेत ते एकदम सगळे मसाले भाजायला घेतलेले आहेत. एकदम बारीक गॅसवर उलथन्यानं हलवत काय करायचा, हा मसाला भाजून घ्यायचा, कारण ह्याला जास्त वेळ लागत नाही. हा झाला आपला हा सर्व बारीक मसाले भाजून. आता राहिलेले मोठे मसाले पण मी काय घेतले, एकदम घेतले आहेत. ह्याला पण त्याच प्रमाणात भाजून एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचे आणि चांगले खमंग भाजायचे. हे पण आपले काय झाले, भाजून झालेले आहेत. तशाच प्रकारे दगडी फुलसुद्धा भाजून घ्यायचे. तमालपत्र पण आपण भाजून घेऊया. हिंगाचे दोन खडे. आता सर्व मसाले, मिरची आणि खोबरं, कांदा, धने एकदम छान असे आपले काय झालेत, भाजून तयार झालेले आहेत. आता हे आपण मिरची कांडपवर दळण्यासाठी देऊया. एकदम छान असा आपला प्र मसाला हा तयार होणार आहे, कारण मी चार प्रकारच्या वेगवेगळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. प्रत्येक मिरचीला ही वेगळी टेस्ट असते, त्याच्यामुळे सगळ्या टेस्ट मिक्स करून एकदम छान अशी वेगळ्या प्रकारची आपल्या काळ्या मसाल्याला टेस्ट येणार आहे. हे खोबरंसुद्धा वेगळं डब्यात घालून द्यायचं.
मिरची काढणं पोरांनो, हे आपला काळा मसाला काय झाला, दळून आणला किंवा कुटून आणलेला आहे. एकदम छान आणि कलर पण छान आलेला आहे आणि कोरडा पण झाला आहे आणि एकदम बारीक असा काय केलेला आहे, दळून दिलेला आहे. हा आपला झाला छान असा दीड किलो लाल मिरचीचा मसाला तयार. आता ह्यामध्ये आपण जे खोबऱ्याचं तेल राहिलेलं होतं तळून तो काय ते तेल काय करूया, मिक्स करून घेऊया. आणि हा मसाला काय करायचा, एकदम ओलसर ठेवायचा, म्हणजे शेवटपर्यंत ह्या मसाल्याचा कलर काय होतो, लाल कलर असाच राहतो. हा काळा मसाला एकदम ओलसर म्हणजे अजून पण तेल वाचायचा आणि चांगला छान असा भरपूर तेलामध्ये हा मसाला ठेवायचा, म्हणजे वर्ष काय दोन वर्षभर हा मसाला टिकतो आणि कलर पण आहे तसा राहतो.